नमस्कार. कालपासून आपण सर्वजण एक क्लिप पाहत असाल. दिव्यातील सेटलमेंट बादशाह खाव खोजाव रोहिदास मुंडे यांनी काल आमच्या जिल्हाध्यक्षांवर एक टीका केलेली आहे. आता हा रोहिदास मुंडे म्हणजे कोण? तर रोहिदास मुंडे म्हणजे सेटलमेंट बादशाह, जो दिव्यात छोटे मोठे मुद्दे उचलतो आणि त्याचं क- काहीतरी त्यांचे सेटलमेंट करून आपलं घर चालवण्याचं काम करतो, असा हा रोहिदास मुंडे. हाच रोहिदास मुंडे आमचा जुना सहकारी आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये याने अनेक वर्ष काम केलेलं आहे, तरी देखील भारतीय जनता पार्टी याला कधी कळलेलीच नाहीये. भारतीय जनता पार्टीची रचना ही प्रत्येक तीन वर्षाने बदली होत असते आणि रचना बदलताना ही रचना लोकशाही पद्धतीने बदलली जाते. भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष असा आहे ज्याच्यात लोकशाही पद्धतीने पदाधिकारी निवडला जातो आणि गेल्या अनेक महिन्यांपासून या निवडणूक प्रक्रियेचा जी रचना आहे ती चालू आहे आणि त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये जो व्यक्ती कॅपेबल आहे त्याला त्या पदावर बसवलं जातं आणि ज्या व्यक्तीने काम केलेलं आहे त्याला म्हणजे मंडळाचा प- पदाधिकारी असेल त्याला अ, जिल्ह्यात काम करायची संधी भेटते, जो जिल्ह्यात काम करतो त्याला प्रदेशावर काम करण्याची संधी भेटत असते. भारतीय जनता पार्टी हा एकमेव असा पक्ष आहे ज्याच्यात लोकशाही पद्धतीने सर्व रचना बदलली जाते आणि इतर पक्षांसारखा आमच्या पक्षामध्ये ना हुकुमशाही चालत ना घराणेशाही चालत, लोकशाही पद्धतीने सर्व रचना बदलून पदाधिकाऱ्यांची निवड केली जाते. मला सांगायचं हे आहे की रोहिदास मुंडे हा जो सेटलमेंट बादशाह आहे याने याच्या कुवतीनुसार वक्तव्य करायला हवं. तुम्ही संजयजी वाघुले साहेब यांचा इतिहास पाहिला तर मागे देखील वाघुले साहेब एकदा जिल्हाध्यक्ष राहिलेले आहेत. माग मागचे चार ते पाच टर्म ते नगरसेवक आहेत. स्थायी समिती सभापती, गटनेता अशी अनेक मोठी पदं त्यांनी भूषवलेली आहेत. तरी देखील त्यांचे पाय जमिनीवर आहेत. ग्राउंड लेवलला काम करून कार्यकर्त्यांच्या मध्ये राहून पक्ष संघटनेचं काम ते करत आहेत. ठाण्यापासून ते दिव्यापर्यंत त्यांनी मागील दीड वर्षात खूप चांगलं काम केलेलं आहे आणि आत्ता झालेली लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा कोकण पदवीधर मतदारसंघ असेल, या ठाणे जिल्ह्याचा जर आपण रिझल्ट पाहिला तर आपल्याला समजेल त्यांनी काय काम केलेलं आहे ते. माझे माझं रोहिदास मुंडेंना इतकंच सांगणं आहे की आपल्या कुवतीनुसार वक्तव्य करा, अन्यथा भारतीय जनता पाय पा, भारतीय जनता पार्टी काय आहे ना किंवा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पदाधिकारी काय आहे हे तुम्हाला आम्ही दाखवून देऊ.